नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या SK Education या यूट्यूब चॅनलवर आणि आपल्या इंग्रजीच्या पाच हजार प्लस प्रश्नांच्या सराव सिरीजमध्ये. या पाच हजार प्लस प्रश्नांच्या सराव सिरीजमध्ये आपण M P S C आणि SARALSEVA, I B P S, T C S pattern या परीक्षांमध्ये विचारलेल्या प्रश्नांचं ॲनालिसिस करून घेणार आहोत. याचा फक्त एकच उद्देश आहे की परीक्षेमध्ये कसाही प्रश्न येऊ, कोणताही प्रश्न येऊ, त्या प्रश्नाचं अचूक उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी तुमचा व्यवस्थित सराव झाला पाहिजे. यासाठी आपण ही सिरीज सुरू केलेली आहे. याचे पूर्ण सात भाग झालेले आहेत. मागचे सर्व सात भाग जर तुम्हाला पाहायचे असेल तर व I button आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही पाहू शकतात किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक्स दिलेले आहेत, तिथेही जाऊन तुम्ही सर्व भाग पाहू शकतात. आजचा आपला हा आठवा भाग आहे आणि या आठव्या भागामध्ये आपण आणखी काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तत्पूर्वी आपला हा एक ऑनलाईन कोर्स आहे इंग्रजी व्याकरणाचा, ज्याची अत्यंत कमी अशी फीज आहे. सातशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला संपूर्ण सात महिन्यांसाठी हा कोर्स मिळतो आणि प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला अनलिमिटेड टाइम्स बघता येतो. इथे व्हिडिओजला कोणतेही रेस्ट्रिक्शन नाही की व्हिडिओ तुम्ही तीनच वेळेस पाहू शकतात, पाचच वेळेस पाहू शकतात किंवा व्हिडिओसाठी काही तासच अलॉट केलेले आहे असं मुळीच नाही. तुम्हाला हा विषय पूर्णतः समजला पाहिजे. प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला कितीही वेळेस रिवाईज करता आला पाहिजे, केव्हाही बघता आला पाहिजे. त्यासाठी अनलिमिटेड व्ह्यूज देण्यात आलेली आहे आणि अत्यंत कमी फीज ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी हा कोर्स जो आहे SK Education या ॲप डाउनलोड करून तुम्ही जॉईन करू शकता. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आज आपण भाग आठ मध्ये जी परीक्षा कव्हर करणार आहोत ती परीक्षा आहे T A I T आणि ही परीक्षा झाली होती एकवीस बारा दोन हजार सतरा मध्ये आणि चार वाजेचा टाइम होता या पेपरचा. प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहे आणि म्हणून आपण सरळ प्रश्न बघूया. पहिला प्रश्न दिलेला आहे, a sentence with an underline phrasal verb. एक सेंटेन्स आहे, त्यामध्ये एक फ्रेझल वर्ब आहे, त्याला अंडरलाईन करण्यात आलेला आहे. गिवन बिलो, ती खाली देण्यात आलेली आहे. Out of the four options, चार ऑप्शन्स पैकी choose the one which can be substituted. या चार ऑप्शन्स पैकी एक ऑप्शन आपल्याला सबस्टिट्यूट या फ्रेझल वर्बच्या जागी ठेवायचा आहे की जे एक करेक्ट ऑप्शन म्हणून घेतलं जाईल. सेंटेन्स बघा काय आहे, I am just looking around for a pencil. I म्हणजे मी, सगळ्यांना माहिती आहे. ॲम म्हणजे आहे, सगळ्यांना माहिती आहे. जस्ट म्हणजे पाहत आहे. So I am just looking around for, I am just looking around for. So जेव्हा आपण लुक फॉर, जेव्हा आपण लुक फॉर या फ्रेझल व्हर्बचा वापर करतो, याचा अर्थ होतो शोधणे. याचा काय अर्थ होतो? शोधणे अर्थ होतो, ज्यालाच आपण साध्या आणि सोप्या भाषेमध्ये काय म्हणतो? सर्च म्हणतो, किंवा ज्यालाच आपण साध्या सोप्या भाषेमध्ये काय म्हणतो? सीक असं म्हणतो, शोधणे असं म्हणतो.
So I am just looking around for a pencil याचा अर्थ असा होतो की मी एक पेन्सिल शोधत आहे, मी एक पेन्सिल शोधत आहे. मग शोधणे या अर्थाने जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला बघा पहिला शब्द जो आहे तो काय मिळतोय? निग्लेक्टिंग. निग्लेक्टिंग म्हणजे काय? दुर्लक्ष करणे. सो या ठिकाणी हे आपलं उत्तर होऊ शकतं का? नाही. सर्चिंग, सर्चिंग म्हणजे काय? शोधणे. आणि लुक अराउंड फॉर किंवा लुक फॉर याचा अर्थ काय होतो? शोधणे. म्हणजे आपलं करेक्ट उत्तर काय व्हायला पाहिजे? ऑप्शन बी व्हायला पाहिजे. रिलॅक्सिंग म्हणजे काय? रेस्ट करणे किंवा आराम करणे हे आपलं उत्तर नाही. आणि अवॉइडिंग म्हणजे टाळणे हे देखील आपलं उत्तर होणार नाही. म्हणून आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी काय होणार आहे? ऑप्शन बी हे होणार आहे. आता जसं आपण लुक फॉर पाहिलं, एक्सक्यूज मी, जसं आपण लुक फॉर पाहिलं अगदी त्याच पद्धतीने आपल्याला आणखी एक लक्षात ठेवायचं आहे लुक आफ्टर. हे देखील आपल्याला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. लुक आफ्टर, लुक आफ्टरचा अर्थ काय होतो? काळजी घेणे. लुक आफ्टरचा अर्थ काय होतो? काळजी घेणे. लुक आफ्टरचा अर्थ होणार काळजी घेणे. म्हणून हे लुक आफ्टर देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. हे देखील लुकने सुरू होणारी एक फ्रेझल व्हर्ब आहे. आणखी एक लक्षात ठेवायचं आहे लुक इन टू. लुक इन टूचा अर्थ होतो चौकशी करणे. लुक इन टूचा अर्थ काय होतो? चौकशी करणे. सो लुक आफ्टर म्हणजे काळजी घेणे, लुक इन टू म्हणजे चौकशी करणे आणि लुक फॉर म्हणजे काय? सर्च करणे, शोधणे. या ठिकाणी लुक फॉर दिलेला आहे म्हणून आपलं करेक्ट उत्तर काय होईल? Searching, that is option B. आता बघा पुढचा प्रश्न. A sentence with an underline phrasal verb, same तसाच प्रश्न आहे. एक वाक्य आहे, त्यामध्ये एका फ्रेझल वर्बला अंडरलाईन करण्यात आलेला आहे, त्याचा अर्थ आपल्याला ऑप्शन्स मधनं विचारलेला आहे. You can म्हणजे तू करू शकतो. Count on this study material, या स्टडी मटेरियलवर तू काउंट ऑन करू शकतो. For the preparation of your exam म्हणजे तुझ्या परीक्षेच्या तयारीसाठी या स्टडी मटेरियलवर तू काउंट ऑन करू शकतो. मग काउंट ऑनचा अर्थ काय होतो? तर काउंट ऑनचा अर्थ होतो ट्रस्ट करणे, विश्वास ठेवणे. काउंट ऑनचा अर्थ काय होतो? विश्वास ठेवणे, विश्वास करणे किंवा आपण म्हणतो ट्रस्ट करणे. सो काउंट ऑनसाठी आपण काय यूज करणार? विश्वास ठेवणे, ज्याला आपण बिलीव्ह असं म्हणतो, ज्याला आपण ट्रस्ट असं म्हणतो. मग या ठिकाणी बघा काउंट ऑन म्हणजे काय? विश्वास ठेवणे. आणखी एक लक्षात ठेवायचंय तुम्हाला, बँक ऑन. बँक ऑन किंवा बँक अपॉन. बँक ऑनचाही काय अर्थ होतो? तर बँक ऑनचाही अर्थ होतो विश्वास करणे, विश्वास ठेवणे. त्यानंतर तुम्हाला हे दोन छोटे छोटे शब्द, ट्रस्ट, कॉमन शब्द तर माहितीच असतील, B E L I E V E, believe, trust किंवा entrust, count on, bank on, या सर्वांचा अर्थ काय होतो? विश्वास करणे, विश्वास ठेवणे.
तुम्हाला एक कंपनीचं नाव माहिती असेल रिलायन्स. रिलायन्सचाही अर्थ होतो विश्वास आणि रिलायन्स हा रिलाय या व्हर्बपासून तयार झालेला आहे की ज्याच्यानंतर आपण काय वापरतो? ऑन. म्हणजे रिलायन्सचा अर्थ होतो विश्वास, भरोसा आणि रिलाय ऑनचा अर्थ होतो विश्वास करणे, भरोसा करणे, विश्वास ठेवणे. बँक ऑनचा अर्थ होतो विश्वास ठेवणे, काउंट ऑनचा अर्थ होतो विश्वास करणे, ट्रस्ट, एंट्रस्ट आणि बिलीव्हचाही अर्थ काय होतो? विश्वास करणे, विश्वास ठेवणे. सो डिस्कार्ड म्हणजे समाप्त करणे, हे आपलं उत्तर होणार नाही. थ्रो अवे म्हणजे फेकून देणे, हे आपलं उत्तर होणार नाही. रिलाय ऑन म्हणजे विश्वास करणे, म्हणजे ऑप्शन सी आपलं करेक्ट उत्तर होईल. अबँडन म्हणजे सोडून देणे, हे आपलं उत्तर होणार नाही. म्हणून ऑप्शन सी आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल, that is rely on. म्हणजे तू या स्टडी मटेरियलवर विश्वास ठेवू शकतो तुझ्या एक्झामच्या तयारीसाठी किंवा तुझ्या एक्झामिनेशनच्या तयारीसाठी तू या स्टडी मटेरियलवर विश्वास करू शकतो, विश्वास ठेवू शकतो, काउंट ऑन करू शकतो, बँक ऑन करू शकतो, ट्रस्ट करू शकतो, रिलायन्स करू शकतो, बिलीव्ह करू शकतो. क्लिअर? मग आता बघा पुढचा प्रश्न सेम तसंच आहे, एका शब्दाला अंडरलाईन करून दिलेला आहे, त्या शब्दाचा मिनिंग आपल्याला ऑप्शन्स मधनं शोधायचा आहे. Suzanne embellished the plain curtains with satin ribbons and tassels. आता शब्द व्यवस्थित समजून घेऊया. सुझान तर एका मुलीचं नाव आहे. एम्बेलिश्ड हा व्हर्बचा सेकंड फॉर्म आहे, हा एक व्हर्ब आहे की जो सेकंड फॉर्म आहे एम्बेलिश. एम्बेलिश म्हणजे काय? सुशोभित करणे. एम्बेलिश म्हणजे काय? सुशोभित करणे, ज्याला आपण ॲडॉर्न म्हणतो, ज्याला आपण डेकोरेट असं म्हणतो. सो एम्बेलिशचा अर्थ काय होणार बघा, एम्बेलिशचा अर्थ होणार सुशोभित करणे. एम्बेलिशचा अर्थ होणार सुशोभित करणे, ज्याला आपण कॉमन भाषेत काय म्हणतो? डेकोरेट करणे असं म्हणतो किंवा डेकोरेट असं म्हणतो. ज्याला आणखी कोणता शब्द आहे तर याला आपण आणखी काय म्हणतो? ॲडॉर्न म्हणतो. याला आणखी काय म्हणतो आपण? गार्निश असं म्हणतो. परंतु गार्निश कुठे येणार? जेव्हा एखादी प्लेट असेल, खाण्याची प्लेट वगैरे असेल, तिला जेव्हा आपण सुशोभित करतो त्याला गार्निश वगैरे म्हटलं जातं. सो बघा, सुजान एम्बेलिश्ड म्हणजे सुजानने सुशोभित केले. काय सुशोभित केले? The plain curtains, जे प्लेन पडदे आहे ते सुजानने काय केले? सुशोभित केले. विथ, विथ म्हणजे सहाय्याने किंवा सह. सॅटिन रिबन्स, रिबन्स माहिती आहे तुम्हाला, छोटे छोटे रिबन्स असतात बघा, पडदे बाहेर पाहिलेले असतील. आणि सॅटिन म्हणजे काय? तर सॅटिन म्हणजे सॉफ्ट, मुलायम ज्याला आपण म्हणतो. सो सॉफ्ट रिबन्सने तिने जे पडदे आहे ते काय केले? सुशोभित केले. अँड, अँड आणि पुढे दिलेलं आहे टेसल्स. टेसल्स म्हणजे बघा ज्याला आपण गोंडे असं म्हणतो, असं ते पडद्यांना लावलेले असतात बघा, त्याला आपण काय म्हणतो? गोंडे असं म्हणतो. सो त्याला आपण काय म्हणतो? टेसल्स असं म्हणतो. म्हणजे या ठिकाणी काय दिलेलं आहे की सुझानने सुशोभित केले पडदे कशाच्या सहाय्याने, तर वेगवेगळे टेसल्स म्हणजे गोंडे आणि सॉफ्ट मुलायम मृदू असे रिबिन्स आहे त्याच्या सहाय्याने. सो एम्बेलिशचा अर्थ आपल्याला माहिती असला पाहिजे, सुशोभित करणे, डेकोरेट करणे, ॲड ऑन करणे, गार्निश करणे, फर्निश करणे. सो बघा डेकोरेटेड पहिल्याच ऑप्शनमध्ये आहे म्हणून डेकोरेटेड आपलं करेक्ट उत्तर होईल. स्टेन्ड, स्टेन म्हणजे डाग लागलेले, स्टेन म्हणजे काय? डाग लागलेले. सो हे आपलं उत्तर होणार नाही. स्पॉइल्ड म्हणजे खराब झालेले, हे आपलं उत्तर होणार नाही. आणि टोर म्हणजे काय? फाटलेले, हे आपलं उत्तर होणार नाही. सो ऑप्शन ए डेकोरेटेड आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होणार आहे. आता बघा पुढचा प्रश्न, I studied blank French in high school for four years. I studied इथे क्लिअरली म्हटलेलं आहे, I studied म्हणजे मी अभ्यास केला, कशाचा? तर फ्रेंचचा अभ्यास केला. कुठे? इन हायस्कूल, हायस्कूलमध्ये. किती वर्षापर्यंत? चार वर्षापर्यंत. चार वर्ष मी फ्रेंच भाषेचा हायस्कूलमध्ये अभ्यास केला. आता भाषा कोणतीही असो, मराठी असो, हिंदी असो, इंग्लिश असो, फ्रेंच असो, जर्मन असो, स्पॅनिश असो, संस्कृत असो, कोणतीही भाषा असो, भाषेच्या नावाच्या आधी आपण कोणतंही आर्टिकल वापरत नाही. हे आपण आर्टिकल चॅप्टरमध्ये क्लिअरली समजून घेतलेलं आहे. सो या ठिकाणी बघा, ना आर्टिकल ए येणार, ना आर्टिकल ॲन येणार, ना आर्टिकल the येणार. सो आपलं करेक्ट ऑप्शन काय व्हायला पाहिजे? No article required. कोणतं ऑप्शन होईल? नो आर्टिकल रिक्वायर्ड, म्हणजे कोणत्याही आर्टिकलची गरज नाही, ज्याला आपण झिरो आर्टिकल असं म्हणतो. जिथे कोणतंच आर्टिकल यूज होत नाही त्याला आपण झिरो आर्टिकल म्हणतो आणि झिरो आर्टिकलचा जो सिम्बॉल आहे तो अशा पद्धतीने आहे. सो या ठिकाणी कोणतंही आर्टिकल यूज होणार नाही. पुढे बघा, If cancers are spotted early there is a high chance of survival. आणि सर्व्हायवलला अंडरलाईन करण्यात आलेला आहे. सर्व्हायवल तर सर्वांनाच माहिती असेल की याचा मिनिंग काय होतो. बघा, पण आपल्याला इथे विचारलेलं आहे बघा अपोजिट, हे वाचून घ्या. A sentence with an underline word is given below. एक सेंटेन्समध्ये एक शब्दाला अंडरलाईन करून देण्यात आलेला आहे, खाली दिलेला आहे. Find the word which is opposite in the meaning of the underline word. असा शब्द आपल्याला शोधायचा आहे की जो अंडरलाईन केलेल्या शब्दाच्या अपोजिट आहे, विरुद्ध आहे. फ्रॉम the given option, दिलेल्या ऑप्शन मधनं शोधायचा आहे. If cancers, जो कॅन्सर आहे, आर स्पॉटेड अर्ली, जर तो लवकर समजला की कॅन्सर आहे पर्टिक्युलर व्यक्तीला, there is a high chance, there is a high chance की त्या ठिकाणी खूप मोठा चान्स आहे, हाय चान्सेस आहेत कशाचे? सर्व्हाइव्ह करण्याचे. सगळ्यांना माहिती असेल की कॅन्सर जर फर्स्ट स्टेजमध्ये असेल तर सर्व्हायवलचे चान्सेस म्हणजे जीवित राहण्याचे चान्सेस जास्त असतात. सेकंड स्टेज किंवा थर्ड स्टेजमध्ये जर असेल तर मग अशा परिस्थितीत चान्सेस कमी असतात. सो या ठिकाणी सर्व्हायवल जे आहे, या ठिकाणी सर्व्हायवलचा आपल्याला मिनिंग जो आहे तो विचारलेला आहे. परंतु हे जनरल आहे, हे जनरल आहे. आज सेकंड किंवा थर्ड स्टेजमध्ये असलेले कॅन्सरचे पेशंट्सही बरे होऊ शकतात, इतकी विज्ञानाने प्रगती केलेली आहे. सो या ठिकाणी सर्व्हायवलचा आपल्याला आता करेक्ट अपोजिट वर्ड शोधायचा आहे. सर्व्हायवल म्हणजे काय? जीवित राहणे, जिवंत राहणे. सर्व्हाइव्ह म्हणजे जिवंत राहणे सर्वांना माहिती असेल आणि सर्व्हाइव्ह या शब्दापासूनच हा तयार झालेला शब्द आहे ज्याला आपण म्हणतो नाऊन सर्व्हायवल. आणि हा व्ही आय व्ही जिथे असेल, व्ही आय व्ही जिथे असेल तिथे जिवंत असणे, जिवंत, सजीव असा याचा अर्थ घेतला जातो. मग बघा इथे एक्सटिंक्शन आहे. एक्सटिंक्शन म्हणजे काय? लोप होणे, नष्ट होणे, विलोप पावणे किंवा विलोप होणे. सो एके ठिकाणी या ठिकाणी आहे जिवंत असणे आणि इथे काय होतोय? विलोप होतोय. म्हणजे हाच आपला करेक्ट अपोजिट वर्ड आहे, करेक्ट अँटॉनिम आहे, करेक्ट विरुद्ध अर्थाचा शब्द आहे सर्व्हायवलचा. लिव्हिंग म्हणजे काय? लिव्हिंग म्हणजे जे सजीव आहे, जे जिवंत आहे. हा तर सिनॉनिम होईल, समान अर्थाचा होईल, आपल्याला अपोजिट विचारलेला आहे म्हणून ऑप्शन बी होणार नाही. कंटिन्युअन्स, कंटिन्युअन्स म्हणजे काय? जे सध्या चालू आहे, सुरू आहे, सुरळीत सुरू आहे, हे देखील आपलं उत्तर होणार नाही. ऍडव्हान्समेंट म्हणजे काय? प्रोग्रेस, प्रगती. सो हे देखील आपलं उत्तर होणार नाही. म्हणून ऑप्शन ए एक्सटेन्शन आपलं करेक्ट उत्तर सर्व्हायवलसाठी होणार आहे, अपोजिट वर्ड म्हणून, अँटॉनिम म्हणून. आता बघा पुढचा शब्द, पुढचा प्रश्न. Out of the given option choose the one which is the correct active voice of the sentence given below. या सेंटेन्सचं करेक्ट ऍक्टिव्ह व्हॉइस जे आहे ते आपल्याला शोधायचं आहे. मग चला शोधूया ऍक्टिव्ह व्हॉइस कशा पद्धतीने केले जाईल. He was being taken to the cell by the police. आता या वाक्यामध्ये ही जो आहे हा काय आहे? सब्जेक्ट आहे. त्यानंतर वॉज बीइंग टेकन काय आहे? व्हर्ब फ्रेज आहे. वॉज बीइंग टेकन काय आहे? व्हर्ब फ्रेज आहे. आणि बाय नंतर हा जो शब्द दिसतोय आपल्याला the police, हा the police काय आहे? ऑब्जेक्ट आहे. मग आपल्याला माहिती असलं पाहिजे की ऑब्जेक्टचा आपण ऍक्टिव्ह व्हॉइस करताना सब्जेक्ट बनवतो किंवा ऍक्टिव्ह मधून पॅसिव्ह जरी करायचं असेल तरी ऑब्जेक्ट आपला सब्जेक्ट बनतो. म्हणजे जे the police आहे, जो ऑब्जेक्ट आहे तो आपला सब्जेक्ट बनला पाहिजे. मग आपण जर पाहिलं तर चारही ऑप्शन्समध्ये आपल्याला the police हा सब्जेक्ट बनताना दिसतोय. आता बघा या ठिकाणी आहे वॉज हा शब्द. जर वॉज हा शब्द असेल आणि त्याच्यासोबत बीइंग हा शब्द असेल, जर वॉज हा शब्द असेल आणि त्याच्यासोबत बीइंग हा शब्द असेल तर ऍक्टिव्ह व्हॉइस करताना आपण एकतर वॉजचा वापर करणार किंवा वरचा वापर करणार आणि पुढे जो व्हर्ब असेल तो व्हर्ब कोणत्या फॉर्ममध्ये लिहिणार? I N G फॉर्ममध्ये लिहिणार. म्हणजे the police नंतर आपल्याला वॉज किंवा वर वापरावा लागेल. परंतु आपण नाऊन चॅप्टरमध्ये अनेक वेळा तुम्हाला समजून सांगितलेलं आहे की पोलीस हा शब्द प्लुरल घेतला जातो, पोलीस हा शब्द अनेक वचनी घेतला जातो आणि म्हणून त्याच्यासोबत वॉज किंवा इज किंवा ॲम किंवा हॅज वापरलं जात नाही. त्यासोबत आपण आर किंवा वर किंवा हॅवच वापरतो.
मग आपल्याकडे दोन ऑप्शन्स आहेत, एक वॉज आहे, दुसरा वर आहे. त्यापैकी वॉज घेता येणार नाही, मग the police नंतर आपल्याला काय घ्यावं लागेल? वर घ्यावा लागेल. मग या ठिकाणी बघा, इकडे हॅज आहे म्हणजे हे कॅन्सल, इकडे हॅड आहे म्हणजे हे कॅन्सल, इकडे हॅव आहे म्हणजे हे कॅन्सल, म्हणजे आपल्याकडे काय आला इथे? वर आला, म्हणजे हेच आपलं बरोबर होईल. आणखी पुढे चेक करूया. आता हा जो टेक व्हर्ब आहे हा I N G फॉर्ममध्ये जाणार, टेकिंग होणार. सो या ठिकाणी काय आहे? टेकिंग. त्याच्यानंतर टू the sale. आता हा जो ही आहे हा ही या ठिकाणी काय होणार आहे? ऑब्जेक्ट होणार आहे. मग तो इथे ऑब्जेक्ट झाला आणि हे प्रेपोजिशनल फ्रेज जी आहे ही या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून ऑप्शन डी जे आहे हे ऑप्शन डी आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होणार आहे. सो सर्वांना समजलं असेल. पुढचा प्रश्न बघा. Out of the four words only one word is not spelled correctly. चार दिलेल्या ऑप्शन्स पैकी एका शब्दाचं स्पेलिंग चुकीचं आहे, इनकरेक्ट आहे आणि तो शब्द आपल्याला शोधायचा आहे. पहिला शब्द बघा डिसॅपियर, दुसरा आहे डेफिनेट, तिसरा आहे डिलेमा आणि चौथा आहे डिझास्टर. जर आपण पहिलाच शब्द पाहिला तर पहिल्याच शब्दाचं स्पेलिंग जे आहे हे पहिल्या शब्दाचं स्पेलिंग कसं आहे? चुकीचं आहे. हा डबल एस या ठिकाणी असायला कामा नये. बघा ॲपियर लक्षात ठेवायचा. ॲपियर सर्वांना माहिती आहे, A P P E A R appear. Appear म्हणजे प्रकट होणे आणि ॲपियरलाच तुम्हाला फक्त डिस हा एक प्रिफिक्स जोडायचा आहे. हे झालं तुमचं डिसॅपियर. आणि इथे यांनी दोन वेळेस एस घेतलेला आहे आणि एकाच वेळेस पी घेतलेला आहे आणि म्हणून हे स्पेलिंग कसं आहे? चुकीचं आहे. डेफिनेटचं स्पेलिंग बरोबर आहे, D E F I N I T E. बऱ्याच जणांना असं वाटतं की डेफिनेटचं स्पेलिंग हे असणार एन ए टी ई. हा ए चुकीचा आहे, इथे काय असला पाहिजे? आय असला पाहिजे. सो हे स्पेलिंग बरोबर आहे. त्यानंतर डिलेमा, डेफिनेट म्हणजे निश्चित आणि डिलेमा म्हणजे पेच, पेच प्रसंग होतो, डिलेमा गुंतागुंत डिलेमा. सो या ठिकाणी बघा डी I L E आणि डबल एम, डबल एम असला पाहिजे. बऱ्याचदा आपल्याला काय करून दिलं जातं, डबल एल दिला जातो आणि हे चुकीचं असणार. So spelling D I L E M M A हे बरोबर असेल. सो हे स्पेलिंग बरोबर आहे. आणि डिझास्टर तर सर्वांना माहिती आहे, हे स्पेलिंग बरोबर आहे. आपल्याला चुकीचं not spelled correctly, so not spelled correctly कोणतं आहे? ऑप्शन ए आहे, म्हणून ऑप्शन ए आपलं करेक्ट उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघा, out of the given option choose the most appropriate one to fill in the blank. Fill in the ब्लँकचा प्रश्न आहे, माय ग्रँडफादर, माझे आजोबा, blank at five every morning, प्रत्येक सकाळी पाच वाजता, टू do his exercises, त्यांचे व्यायाम करण्यासाठी ते दररोज सकाळी पाच वाजता काय करतात? रायझेस म्हणजे दररोज सकाळी उठतात. Have rise. आता बघा राईज, याचा व्ही टू होणार रोज आणि याचा व्ही थ्री होणार रायझन. म्हणून जर हॅव वापरायचा असेल, जर हॅज वापरायचा असेल आणि जर हॅड वापरायचा असेल तर याच्यासोबत व्ही थ्रीचा वापर केला जातो. आणि व्ही थ्री काय आहे बघा, व्ही थ्री आहे रायझन. व्ही थ्री काय आहे? रायझन. हे जर तुम्हाला माहिती असेल तर तीन ऑप्शन्स तुम्हाला कॅन्सल करता येत आहेत. बघा, इकडे आहे हॅव, इकडे आहे हॅव आणि इकडे आहे हॅज. हॅज नंतर या ठिकाणी राईज जो आहे तो आहे व्ही वन, इकडे रोज जो आहे तो आहे व्ही टू आणि इकडे राईज जो आहे तो आहे व्ही वन. आणि आत्ताच बघा, have has had नंतर व्ही थ्री जो आहे तो यूज केला जातो, व्ही वन किंवा व्ही टू यूज केले जात नाही. म्हणून बी सी डी हे तीनही ऑप्शन्स कॅन्सल झाले, एकच ऑप्शन शिल्लक राहिला राईजेस. आणि हा प्रेझेंट इंडेफिनिट टेन्स तयार होतो. My grandfather rises at every morning to do his exercise. माझे आजोबा दररोज सकाळी पाच वाजता उठतात त्यांच्या एक्झरसाइज करण्यासाठी, त्यांचे वेगवेगळे व्यायाम करण्यासाठी. So option A is the right option. पुढचा प्रश्न बघा. Out of the given option choose the one which is correct indirect speech of the sentence given below. हे सेंटेन्स आपल्याला गिवन आहे, या सेंटेन्सचं करेक्ट इनडायरेक्ट स्पीच आपल्याला करायचं आहे. सेंटेन्स डायरेक्ट मध्ये आहे, आपल्याला त्याला इनडायरेक्ट मध्ये कन्व्हर्ट करायचं आहे. मग जो सब्जेक्ट आहे तो तर तसाच असेल. बघा, सब्जेक्ट जो आहे तो तसाच आहे. त्यानंतर सेड असेल, फक्त सेड असेल तर सेड that आपण लिहित असतो. सो या ठिकाणी बघा सेड that इकडे पण आहे, म्हणजे चारही ऑप्शन्समध्ये आपल्याला सेड that दिसतंय. आता बघा पुढचा जो शब्द आहे हा पुढचा शब्द काय आहे? आय आहे. आणि जर आय असेल, डायरेक्ट स्पीचमध्ये आय असेल तर इनडायरेक्टमध्ये आय जसाचा तसा घेतला जात नाही. हा आय कुणाकडे जातो? तर हा आय जातो सब्जेक्टकडे. मग सब्जेक्ट काय आहे? जोसेफ. मग आपल्याला जोसेफ घ्यावा लागेल, परंतु ऑलरेडी आपण सुरुवात जोसेफने केलेली आहे. मग सुरुवात जर आपण जोसेफने केलेली आहे तर जोसेफसाठी लागणारा जो प्रोनाऊन आहे ही, तो आपल्याला जोसेफच्या ऐवजी घ्यावा लागतो. मग या ठिकाणी बघा इकडे देखील ही आहे, इकडे देखील ही आहे, इकडे देखील ही आहे आणि इकडे देखील ही आहे. आता या ठिकाणी येणार मेन महत्वाचा जो आहे व्हर्ब, हा व्हर्ब जो आहे हा सेकंड फॉर्म मध्ये आहे. Bought, B O U G H T, bought म्हणजे खरेदी केला. सो आपल्याला माहिती असेल की बी यू वाय काय आहे? व्हर्बचा फर्स्ट फॉर्म आहे. B O U G H T bought काय आहे? व्हर्बचा सेकंड फॉर्म आहे. आणि same spelling B O U G H T bought हा काय आहे? व्हर्बचा तिसरा फॉर्म आहे.
मग जेव्हा डायरेक्ट स्पीचमध्ये व्ही टू असेल, जेव्हा डायरेक्ट स्पीचमध्ये व्ही टू असेल त्याचं इनडायरेक्ट स्पीच करताना आपण व्ही टूला कशामध्ये बदलतो? हॅड प्लस व्ही थ्रीमध्ये बदलतो. म्हणजे ही नंतर आपल्याला हॅड हा शब्द मिळाला पाहिजे. इथे बघा डायरेक्टली बॉट घेतलेला आहे म्हणजे हे कॅन्सल, ऑप्शन ए आपलं उत्तर होणार नाही. इथे हॅव घेतलेला आहे म्हणजे हे आपलं उत्तर होणार नाही. काय पाहिजे? हॅड पाहिजे. इथे हॅज घेतलेला आहे म्हणजे हे आपलं उत्तर होणार नाही. इथे बघा हॅड घेतलेला आहे म्हणजे शंभर टक्के हेच आपलं उत्तर होईल, कारण पहिले तीनही ऑप्शन्स कॅन्सल झालेली आहे. तरी देखील आपण सेंटेन्स चेक करूया. आता हॅड नंतर आपल्याला व्ही थ्री घ्यावा लागेल. मग व्ही थ्री काय आहे? तर व्ही थ्री आहे बॉट. मग बघा या ठिकाणी बॉट आहे का? सो या ठिकाणी बॉट आहे. त्यानंतर डायरेक्ट स्पीचच्या वाक्यामध्ये जर दिस असेल तर दिसचा काय होतो? दॅट होतो. मग या ठिकाणी आपल्याला दॅट लिहावं लागेल. पर्ल फॉर जे आहे हे जसंच तसं या ठिकाणी येणार आहे. आणि ज्या पद्धतीने आय आपण जोसेफमध्ये कन्वर्ट केलेला आहे अगदी त्याच पद्धतीने हा जो माय आहे हा माय आपल्याला जोसेफसाठी हिज मध्ये कन्वर्ट करावा लागेल. जोसेफसाठी कशामध्ये कन्वर्ट करावा लागेल? हिजसाठी कन्वर्ट करावा लागेल. सो या ठिकाणी his mother दिलेला आहे म्हणजे हे ऑप्शन जे आहे हे शंभर टक्के या ठिकाणी कसं आहे? अगदी बरोबर आहे. So direct to indirect speech करायला आपल्याला सांगितलं होतं. मग आता बघा पुढचा प्रश्न. A sentence with an underline phrasal verb is given below. हा काउंट ऑनचा प्रश्न ऑलरेडी आपल्याला झालेला आहे. हा choose the word which is most similar meaning to the given word when. So बघा हा प्रश्न फार महत्वाचा आहे. असा प्रश्न यापूर्वी M P S सीनेही विचारलेला आहे आणि काउंट ऑनवरही प्रश्न M P S सीने विचारला होता. सो बघा when, V A I N, व्हेनचा अर्थ होतो वाया जाणे. व्हेनचा अर्थ होतो वाया जाणे, ज्याला आपण दुसऱ्या शब्दात काय म्हणतो? वेस्ट असं म्हणतो. वाया जाणे किंवा ज्याचं निरर्थक असणे, काहीही उपयोग न होणे. बघा यापूर्वी मी तुम्हाला तीन शब्द सांगितले होते. V E I N vein, vein म्हणजे काय? रक्तवाहिका, ज्याला आपण काय म्हणतो? शिरा वगैरे म्हणतो. रक्तवाहिका ज्या आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या व्हेन्स आणि आर्टरीज असतात त्यापैकी व्हेन्स ज्या असतात त्या रक्तवाहिका असतात. त्यानंतर व्ही ए आय एन हा जो व्हेन आहे याचा अर्थ होतो वाया जाणे किंवा निरर्थक, ज्याला युजलेस म्हणतो आपण ते. आणि एक आहे V A N E vane, याला आपण म्हणतो वात कुक्कुट, जे हवामान चेक करण्यासाठी यूज केलं जातं, वात कुक्कुट, ते असणार आहे व्हेन. सर्वांचं स्पेलिंग वेगवेगळं आहे, सर्वांचा अर्थ वेगवेगळा आहे, प्रोनाऊन्सिएशन मात्र सेम आहे, उच्चार मात्र सेम आहे, when when when. आणि हे आपण पहिल्या, दुसऱ्या का तिसऱ्या भागामध्ये ऑलरेडी पाहिलेलं आहे. मग बघा या ठिकाणी आपल्याला मिनिंग विचारलेला आहे वेन या शब्दाचा, ज्याचा अर्थ होतो वाया जाणे, वेस्ट किंवा निरर्थक. मग बघा या ठिकाणी युजलेस आपलं करेक्ट उत्तर होईल. युजफुल, युजफुल होणार नाही. बेनिफिशियल, बेनिफिशियल म्हणजे फायदेमंद, फायदेकारक, प्रॉफिटेबल. आणि न्यूट्रिशियस म्हणजे पोषणात्मक. सो हे आपलं उत्तर होणार नाही. ऑप्शन ए आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल.
पुढे बघा, a sentence with an underline idiomatic expression is given. एका सेंटेन्समध्ये एक इडिओमॅटिक एक्सप्रेशन म्हणजे एक इडियम दिलेली आहे. What is the meaning of the idiomatic expression jump to conclusion? J jump to conclusion नावाचं इडियम आहे त्याचा अर्थ काय होतो हे आपल्याला चार ऑप्शन्समधनं शोधायचं आहे. I know you found, मला माहिती आहे, you Tu found शोधले, सम सस्पिशियस थिंग, मला माहिती आहे तू काही सस्पिशियस थिंग्स, सस्पिशियस म्हणजे संशयास्पद वस्तू ज्या आहे त्या शोधल्या आहे, इन हर ऑफिस, तिच्या ऑफिसमध्ये, तिच्या कार्यालयामध्ये. मला माहिती आहे की तिच्या कार्यालयामध्ये तू काही संशयास्पद गोष्टी शोधलेल्या आहे. बट परंतु, डोंट करू नको, जम्प टू कन्क्लुजन्स, परंतु जम्प टू कन्क्लुजन करू नकोस. टॉक टू हर फर्स्ट, आधी तिच्याशी बोल. डायरेक्टली तू जे काय ओपिनियन आहे ते ओपिनियन घाईमध्ये किंवा घाईघाईत एखादं ओपिनियन जे आहे ते सेट करू नको. घाईघाईमध्ये एखादं मत किंवा घाईघाईमध्ये एखादी विशेष जी गोष्ट आहे ती तू तुझ्या मनात ठरवू नको, असा या जम्प टू कन्क्लुजन्सचा अर्थ या ठिकाणी होत आहे. की त्याचं म्हणणं असं आहे की मला माहिती आहे की तुला तिच्या ऑफिसमध्ये काही संशयास्पद वस्तू आढळलेल्या आहेत, परंतु कुठलाही निर्णय घेण्याच्या आधी, घाईघाईत कुठलंही ओपिनियन बनवण्याच्या आधी, कोणतंही मत बनवण्याच्या आधी, कोणताही निर्णय घेण्याच्या आधी एकदा तिच्याशी बोल. सो जम्प टू कन्क्लुजनचा अर्थ काय होणार आहे? घाईघाईत एखादं ओपिनियन करणे. सो फॉर्म म्हणजे तयार करणे, अँड ओपिनियन म्हणजे एखादं मत, ऑर जजमेंट हेस्टिली, हेस्टिली म्हणजे काय? घाईत. सो घाईत एखादं ओपिनियन करणे याला जम्प टू कन्क्लुजन म्हटलं. ऑप्शन ए आपलं करेक्ट उत्तर होईल. To take a lot of time to decide something, काहीतरी डिसाईड करण्यासाठी, काहीतरी निर्णय घेण्यासाठी खूप जास्त वेळ घेणे असं आपलं उत्तर नाही. Consult many people and books, खूप लोकांसोबत कन्सल्ट करणे आणि पुस्तकातनं कन्सल्ट करणे before deciding or doing something, काहीतरी करण्याच्या आधी बुक किंवा लोकांशी सल्लामसलत करणे. नन ऑफ the above होणार, sorry none of the above होणार नाही. ऑप्शन ए जे आहे ते आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल. पुढचा प्रश्न बघा, हा प्रश्न रिपीट झालेला आहे. Out of the given four words only one is spelled correctly, find the word that is correctly spelled. चार शब्दांपैकी केवळ एका शब्दाचं स्पेलिंग बरोबर आहे, तीन शब्दांची स्पेलिंग चुकवलेली आहे. आपल्याला करेक्ट स्पेलिंग असलेला शब्द जो आहे तो ओळखायचा आहे. मग बघा, पहिला शब्द आहे embarrass, E M B A R R A S S. मी तुम्हाला जेव्हा स्पेलिंग शिकवत होतो तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की आधी काय घ्यायचं आहे, एम घ्यायचं आहे, त्याच्यानंतर बार घ्यायचा आहे बी ए आर, आणि त्याच्यानंतर रस घ्यायचा आहे.
सो बघा, E M B A R R A S S, E M B A R R A S S, embarrass. Embarrass म्हणजे गोंधळात पडणे, गोंधळात पाडणे, कन्फ्यूज होणे, पझल होणे, परप्लेक्स होणे. हे स्पेलिंग कसं आहे? बरोबर आहे. पुढे बघा एक्सीड. एक्सीडचं हे स्पेलिंग चुकीचं आहे. एक्सीडचं करेक्ट स्पेलिंग काय होणार बघा, E X C double E D हे एक्सीडचं स्पेलिंग होणार आहे, म्हणजे हे चुकीचं स्पेलिंग आहे. एक्झिलरेट, एक्झिलरेटमध्ये ई एक्स नंतर या ठिकाणी एच असणं आवश्यक होतं. E X H I L E R A T E, E X H I L E R A T E असं एक्झिलरेटचं स्पेलिंग हवं होतं, हे नाहीये. Equipment, E Q U I P आणि हा जो टी आहे हा या ठिकाणी काहीही कामाचा नाही, म्हणजे डी चुकीचा आहे. सो करेक्ट जे आहे ते फक्त काय आहे, ऑप्शन ए आहे, एम्बॅरेस, गोंधळात पडणे, आणि मग हे आपलं आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होणार आहे. पुढे आहे choose the word which is opposite in the meaning of the given word. आपल्याला डिस्पेअर या शब्दाचा अपोजिट शब्द जो आहे तो विचारलेला आहे. डिस्पेअर म्हणजे काय? निराश होणे. डिस्पेअर म्हणजे काय? निराश होणे किंवा निराशा आपण ज्याला म्हणू शकतो. सो बघा पहिला आहे होप. होप म्हणजे काय? आशा असणे, आणि हेच त्याच्या विरुद्ध अर्थाचं होणार आहे. आपल्याला काय विचारलेलं आहे? अपोजिट विचारलेलं आहे. सो हेच अपोजिट होईल. एकीकडे निराशा आहे आणि दुसरीकडे काय आहे? अजूनही आशा जिवंत आहे, अजूनही आशा का कायम आहे. सो होपलेसनेस, इथे बघा होप आशा तर आहे परंतु ती लेस झालेली आहे, म्हणजे हे काय आहे? निराशा आहे. सो होपलेसनेस म्हणजे काय? निराशपणा, निराशा. सो हे आपलं उत्तर होणार नाही कारण हा समान अर्थाचा शब्द होईल. डेस्परेशन म्हणजे निराशा, घोर निराशा. सो हे आपलं उत्तर होणार नाही. डिस्ट्रेस हे देखील आपलं उत्तर होणार नाही. ऑप्शन ए जे आहे हे होप आपलं करेक्ट अपोजिट वर्ड या ठिकाणी डिस्पेअरसाठी होणार आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न. ओके, सो या परीक्षेमध्ये जितके प्रश्न विचारले होते त्या सर्व प्रश्नांचं अनालिसिस जे आहे ते आपण या ठिकाणी केलेलं आहे. पुन्हा एकदा आपला हा कोर्स आहे, याची अत्यंत कमी फीज आहे. जॉईन करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे, लिंकवर क्लिक करून ॲप डाउनलोड करा किंवा कोर्सला ॲडमिशन घेऊ शकतात. आजच्या भागामध्ये आपण येथेच थांबूया. Thank you so much, take care, bye bye.